ही आहे स्पोर्ट बाईक Z900. आता ही कुठे भेटली यासाठी पूर्ण व्लॉग बघा.
आपण करणार आहे ते पोस्ट आणि व्हायरल झालं.
तर व्हायरल व्हायसाठी जरा काहीतरी
खोट बोलायचं नाही.
तर नमस्कार मंडळी, मी विराज चव्हाण आणि आज आम्ही चाललोय बारामतीला. मेन रितेश. जाताना गाडीमध्ये जरा पेट्रोल टाकलं, ते पण
23 रुपये के पेट्रोल वाले.
नाही, आम्ही 20चं टाकले. पेट्रोल टाकून आम्ही पोचलो बारामतीमध्ये. तिथून आता भाईला घेतलं आणि आम्ही निघालो चहा प्यायला. आता चहा तर भाईच्या मित्रांनी सांगितला होता आणि भाईचा जरा आम्ही शूट घेतला. भाई लाजला बरं का, आणि आम्ही पण जरा दिसायला नको का यामध्ये. चहा पिला आणि निघालो रिलायन्स मॉलकडे. आता जाताना काय दिसलं तर तुम्हाला आधीच दाखवले मी. आता यांना काय सांगू, मीच फेमस नाही, पण होणार होणार, आम्ही पण एक दिवशी फेमस होणार.
मी नॉनव्हेज खाणार.
हे टॉपिक बदलला जरा. तिथून आम्ही पोहोचलो रिलायन्स मॉलमध्ये आणि रिलायन्समध्ये म्हटलं आता जरा कपडे चेंज करायचे. आजूबाजूला बघतोय तर पब्लिक बघतोय माझ्याकडे कॅमेरा काढल्यावरती, पण ब्लॉगर म्हटल्यावरती आता काय लाजून चालतंय बाई. पण तिथं काही कपडे पडले नाही म्हणून गेलो झुडिओला. झुडिओला बघतोय तर नंबर बघा, हा 3 आकडी नंबर जरा खिचल्या 0 आकड्यांपेक्षा जरा जास्तच वाटत होता, म्हणून तिथून आलो माघारी. आणि आजचा व्लॉग संपला इथेच. थोडीशी क्रिएटिव्हिटी वाटली तर फॉलो नक्की करा.